एक ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. रायगड जिल्ह्यातील नेरळमधील मारहाण प्रकरणी आरोपी शिवाजी सोनवळे याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून आरोपी शिवाजी सोनवळे याला कल्याणमधून अटक करण्यात आली. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचा सुरक्षा रक्षक असल्याचं बोललं जात आहे. यानं भर रस्त्यामध्ये एकाला रॉडनं मारहाण केली होती असा आरोप त्याच्यावरती होता. या घटनेचा व्हिडिओ देखील नंतर समोर आला. ठाकरे गटाकडून एक्स या सोशल मीडिया साईटवरून हा पोस्ट करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हा सुरक्षा रक्षक आहे की गुंड आहे असं देखील यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. त्यानंतर याला अटक करण्यात आली आहे. ही घटना नेरळमधील असून थोरवे यांच्या शिवा या बॉडीगार्डनं ही मारहाण केल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात येतोय.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारले तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे.
अहमदनगर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील दोन अभियंत्यांना आयुक्तांनी कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. मलवाहिन्यांच्या सफाई कामातील ठेकेदाराच्या कामात झालेल्या त्रुटींकडे दुर्लक्ष केल्यानं आयुक्तांनी स्पष्टीकरण मागितलंय. गणेशोत्सवात नाशिकमध्ये मध्यवर्ती भागातील एकूण अकरा मार्गांवर दुपारी तीन ते रात्री बारा या वेळेमध्ये वाहतुकीचे निर्बंध लागू केले आहेत. गणपती पाहण्यासाठी होणाऱ्या भक्तांची गर्दी लक्षात घेता हा निर्णय हाती घेण्यात आला आहे. नागपुरातील लाहोरी हॉटेलचे संचालक समीर शर्मा यांनी सीताबर्डी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. लाहोरी हॉटेलमध्ये बीफ मिळत मिळतं अशी अफवा पसरवली आहे. या विरोधात हॉटेलचे संचालकांनी एक हजार एक कोटींचा मानहानीचा दावा ठोकलाय. सपट परिवार चहा मध्ये मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइड सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. राज्यातील अन्न आणि औषध प्रशासनाच्या गुप्तवार्ता विभागानं राज्यभरामध्ये धाडी टाकून चहाचा साठा जप्त केला आहे. पुणे, संभाजीनगर, सातारा, कोल्हापूर या शहरांमधील लाखो रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. शक्तीपीठ महामार्गापाठोपाठ आता भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्गाला सुद्धा ब्रेक लागलाय. सिंदखेड राजा ते शेगाव असा भक्तीपीठ तर पुणे नाशिक असा औद्योगिक महामार्ग होणार होता. मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी भूसंपादनाला विरोध केल्यानं तिन्ही महामार्गांवरील भूसंपादन थांबवण्यात आलंय.
महामार्गावर वीस किलोमीटरपर्यंत टोलमाफी मिळणार आहे. केंद्रीय रस्ते महामार्गानं याची अधिसूचना जारी केली आहे. त्यासाठी जी एन एस एस म्हणजेच ग्लोबल नॅव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टीम बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता वीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास मोफत करता येणार आहे. नवी मुंबईमधील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी केलेली बांधकामं नियमित होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. गरजेपोटी केलेली बांधकामं नियमित करण्यासाठी तात्काळ बैठक घेण्याचे आदेश मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले आहेत. कोणताही त्रास न होता बांधकामे नियमित करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्र्यांकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती बैठकीमध्ये देण्यात आली आहे.